सोलापुरात प्लास्टिकमुक्ती मोहीम, 9,70,000 रुपयांचा दंड वसूल. महापालिकेच्या वतीने शहरात प्लास्टिक मुक्ती मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत आतापर्यंत 1 डिसेंबर ते 7 जानेवारीपर्यंत 500हून अधिक दुकानांची तपासणी केली. यात 192 दुकानदारांकडून 9,70,000 रुपयांचा दंड वसूल केला आहे. सोलापुरात मोठ्या प्रमाणात बंदी घालण्यात आलेल्या प्लास्टिकचा वापर केला जात आहे. त्यामुळे शहर प्लास्टिक मुक्ती करण्याचा निर्णय अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी घेतला. त्यानुसार विविध पथकांच्या माध्यमातून शहरातील सर्व दुकानांची तपासणी केली जात आहे. विक्री करणारे आणि ग्राहकांना कॅरीबॅग देणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई केली जात आहे. डिसेंबर महिन्यामध्ये 369 दुकानांची तपासणी करत 50 टन प्लास्टिक जप्त केले होते. 116 जणांवर कारवाई करत 5,85,000 रुपयांचा दंड वसूल केला आहे. 1 ते 7 जानेवारीपर्यंत शहरातील 359 दुकानदारांची तपासणी करून 67 जणांकडून 34,000 रुपयांचा दंड वसूल केला आहे. झोन 1 मध्ये 43 दुकानदारांकडून 2,20,000, तर 2 मध्ये 22 दुकानदारांकडून 1,10,000, तर 3 मध्ये 28 दुकानदारांकडून 1,40,000, 4 मध्ये 14 दुकानदारांकडून 70,000, 5 मध्ये 15 दुकानदारांकडून 75,000, 6 मध्ये 19 दुकानदारांकडून 95,000, 8 मध्ये 22 दुकानदारांकडून 1,15,000 असा एकूण 192 दुकानदारांकडून 9,70,000 रुपयांचा दंड वसूल केला आहे.